तुम्हाला माहीतच असेल, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. तर त्यातली आजची आपली 6 नंबरची खिचडी आहे. झटपट बनवून तयार होते आणि खायलाही टेस्टी आहे आणि ही खिचडी तुम्हाला वजन कमी करायला खूप जास्त मदत करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊया. तर इथं खिचडी बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत 1 वाटी हिरवे मूग आणि त्याच वाटीनी 1 वाटी नाचणी. तर तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या वाट्या आहेत. तर तुम्हाला किती बनवायची खिचडी त्याच्या हिशोबाने मूग आणि नाचणी घेऊ शकतात. ही खिचडी 2 माणसं आरामशीर खातील एवढी खिचडी बनवून तयार होते. नाचणी आणि मूग वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करतात. नाचणीत आणि मुगातही फायबर खूप चांगलं असतं आणि स्पेशली नाचणीमध्ये खूप जास्त फायबर असतं, प्रोटीन असतं, तसंच सोबत कॅल्शियम देखील असतं. नाचणी खूप साऱ्या जीवनसत्वांनी भरलेली असतील. तसंच नाचणीमध्ये ना खूप चांगले पोषक तत्व असतात. Protein, carbohydrate, calcium, fibre, iron, haemoglobin यांसारख्या सर्व गोष्टी नाचणीमध्ये असतात. आणि नाचणी कोलेस्ट्रॉल देखील कमी करते, इम्युनिटी सिस्टम मजबूत करते. तसंच मुगामध्ये देखील पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, कॉपर यांसारखे मिनरल्स असून यामध्ये फायबर, व्हिटॅमिन B6चे पोषक तत्व आढळते. हे सर्व शरीराला खूप खूप आवश्यक पोषक तत्व आहेत. आणि मेन म्हणजे मूग वेट लॉसमध्ये सगळ्यात जास्त मदत करतं. मुगामध्ये कॅलरीजही कमी असतात आणि फॅटही कमी असतात. चला तर मग आता उशीर न करता आपण रेसिपीला सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर आता आपण इथं छान 2 पाण्याने नाचणी आणि मूग चोळून धुवून घ्यायचेत, कारण हे मार्केटची नाचणी आणि मूग आहेत, तर त्याला वरून खूप सारे कलर वगैरे लागलेले असते. तर जेव्हा कधी तुम्ही मुगाची वगैरे रेसिपी करता त्याला छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं. तर मी इथं आज छान असं 2 पाण्याने नाचणी आणि मूग धुवून घेतलेले आहेत. आता धुतलेले नाचणी आणि मूग आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर इथं मी कुकरमध्ये मूग आणि नाचणी टाकून घेतलेली आहे. आता एवढ्याच नाचणीला आणि मुगाला आपल्याला एक तांब्या भरून पाणी शिजण्यासाठी लागणार आहे, कारण नाचणी आणि मूग लवकर काही शिजत नाहीत. तुम्हाला कुकरच्या 5 शिट्ट्या, कमीत कमी 4 किंवा 5 शिट्ट्या लागतात, तेव्हा हे नाचणी आणि मूग शिजतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नाचणी आणि मूग रात्रीच भिजू घालून दुसऱ्या दिवशी सकाळी ही खिचडी बनवू शकता. तर डायरेक्ट अशी बनवू शकता, डायरेक्ट तशी बनवू शकता. आता मी 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा छोटासा अद्रकीचा तुकडा, हळद आणि मीठ टाकलं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यानंतर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपली नाचणी आणि मूग शिजून तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला हलकं चमच्याने ही नाचणी आणि मूग मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी इथं छान असं नाचणी आणि मूग मिक्स करून घेतलेले आहेत. नाचणी शिजलेले आहे आणि मूग देखील शिजलेले आहेत. तर आता आपण या खिचडीला फोडणी देण्यासाठी घेऊयात. तर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आता मी इथं पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये चमचाभर ऑइल गरम करून घेतले आहे. तेल जे तुम्ही खाता कुकिंग ते घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घालणार आहोत आणि सोबतच अर्धा चमचा जिरं. तर आता इथं मी फक्त लसणाचा आणि जिऱ्याची फोडणी देत आहे. हिरवी मिरची आणि अद्रक मी अगोदरच घालून घेतलेली होती, हळद मीठ देखील घातलेलं होतं. आणि तुम्हाला ना हवं असेल तर या खिचडीमध्ये ज्या तुम्हाला भाज्या आवडतात त्या भाज्या देखील सर्व वापरू शकता. पण इथं कधी कधी काय होतं, आपल्याला साधं सिंपल आणि हलकंच वेट लॉससाठी पाहिजे असतं, त्यावेळेस ही खिचडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या पद्धतीची मुगाची आणि नाचणीची खिचडी एकच नंबर खायला लागते, खूप टेस्टी लागते. मी खिचडीमध्ये पाणी घातलं होतं म्हणून चवीनुसार परत मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकून घेतलेली आहे. आता मस्त अशी 5 मिनिट आपल्याला ही खिचडी शिजून घ्यायची आहे आणि वरतून आता मी खिचडी 5 मिनिटं शिजल्यानंतर मी वरतून अर्ध लिंबू पिळून घेत आहे आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. तर तुम्ही मुगाच्या या पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवून नक्कीच खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. जरुरी नाही की कधी खिचडी बनवायला तांदूळच असायला हवा. खिचडी, ज्वारीची खिचडी, मुगाची खिचडी वगैरे खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही मुगाची आणि नाचणीची खिचडी तयार झाली आहे आणि ह्याची टेस्ट एकच नंबर येते. जर तुम्हाला हवं असेल तर याच्यात तुम्ही थोडे मसालेही वापरू शकता तुमच्या चॉईसनुसार. पण मी ज्या पद्धतीने खिचडी बनवली आहे ना, अशी खिचडी खायला खूप खूप जास्त टेस्टी लागते आणि मुगामध्ये खूप प्रोटीन आणि फायबर असतं, तर पोट खूप वेळासाठी मूग भरून ठेवतं आणि तुमची वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतं. तुम्ही नक्की तुमच्या वेट लॉस डाईटमध्ये ही खिचडी सामील करून घ्या. तुम्हाला वजन कमी करायला 100% ह्याचा फायदा होणार आहे आणि झटपट तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. जर तुम्हाला तसंही खिचडी खायचं तर कंटाळाच येत नाही. एक वेळेला काय 2-3 दिवस तुम्ही 2 वेळेलाही ही खिचडी बनवून खाऊ शकता. आणि मी माझ्या चॅनलवर खूप वेगवेगळ्या खिचड्या अपलोड केल्या आहेत. दररोज एक जरी खिचडी खाल्ली ना तरी तुम्हाला बोर होणार नाही आणि तुमचं वेट लॉस नक्की झटपट होईल, ही माझी गॅरंटी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.